असा सिंहगर्जना करणारा तो स्वातंत्र्याचा सिंह लोकमान्य टिळक यांची आज पुण्यतिथी आणि साहित्याचा आणि संघर्षाच्या संजीवनीने महाराष्ट्रात क्रांती घडवणाऱ्या, श्रमिकांच्या वेदनांना शब्दरूप देणाऱ्या महान लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती आहे. या निमित्ताने आयोजित केलेल्या या प्रेरणादायी कार्यक्रमात आम्ही इयत्ता आठवी क मधील विद्यार्थी मी अनन्या कारहत्ते व मी प्रांजल कचवे आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते.
होती. भल्या भल्याच घाम फोडणारी तिला धार होती. शासनकर्त्यास पण त्यांचे लेखणीचा श्राप होता. नेता आमचा लाखात नाही तर करोडात एक होता, करोडात एक होता.
सिंहाची सिंह गर्जना गरजली, क्रांतीची मशाल पेटली, सिंहाची सिंह गर्जना गरजली, स्वातंत्र्याची नवी प्रेरणा टिळकांनी जनतेला दिली. टिळक होते जहाल, सोसवेना लोकांचे हाल, टिळक होते जहाल, सोसवेना लोकांचे हाल, जाळला ब्रिटिशांचा माल, उधळला स्वातंत्र्याचा गुलाल, उधळला स्वातंत्र्याचा गुलाल.
मुळांची खोली तपासावी लागते आणि नेतृत्व किती प्रभावी आहे हे जाणून घ्यायचं असेल तर त्याच्या विचारांची खोली समजून घ्यावी लागते. आजच्या ह्या कार्यक्रमास योग्य दिशा आणि योग्य गती देणं ही एक अत्यंत महत्त्वाची जबाबदारी आहे. ज्ञान, अनुशासन आणि नेतृत्व गुणांनी समृद्ध व्यक्तिमत्व म्हणजेच आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष तसेच विद्या विद्यालयाचे पर्यवेक्षक श्री केकाने सर तसेच सांस्कृतिक
तिला देव मानलं आणि लोकमान्य आणि लोकशाहीर ठरले. अशा तेजस्वी सूर्याच्या प्रतिमेच्या साक्षीने आणि दीपाच्या प्रकाशात आजच्या कार्यक्रमात आरंभ करणे हे आपले भाग्य आहे. म्हणूनच सन्माननीय अध्यक्ष आणि प्रमुख
सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. दाही धार्मिक गुरुजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. दाही शांती गुरुजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. पूर्व नियोजित अपूर्व घडले, सावरल्या नजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. धन्यवाद.
आज अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्या.
अण्णाभाऊ साठे यांचा
अशा तत्कालीन शब्दात सरकारला सुनावणाऱ्या लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांनी कट्टर पत्रकार परिषदेचा पाया रचला. त्यांचे गणित या विषयावर विशेष प्रभुत्व होते. ते त्यांचे विचार प्रकटपणे मांडत. भाषा सुमुख्या दिव्या घेवाना भारती असे म्हणत त्यांनी संस्कृत या विषयावर सुद्धा प्रभुत्व मिळवले. ते प्रखर व प्रकट विचारांचे होते. त्यांच्याकडे प्रखर भाषा आणि जनजागृती किमया होती. त्यांच्या त्यांना लाभलेली देशभक्तीची तलवार ब्रिटिशांच्या अन्यायकारक वागणुकीवर वार करण्यासाठी पुरेशी होती. अठराशे सत्तावन्नच्या क्रांतीनंतर क्रांती अयशस्वी झाल्यानंतर भारतीयांमध्ये निराशाचे सावट पसरले व ब्रिटिश सरकारची वागणूक अधिक क्रूर होत गेली. अशा या काळात लोकमान्य टिळकांनी खडबडून जागा करणारा नारा दिला, तो म्हणजे स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. हा नारा भारतीयांमध्ये नवचैतन्य पेरून गेला. समाजातील वाईट चालीरीतींविरुद्ध टिळकांचा मोठा विरोध होता. त्यांचं असं म्हणणं होतं की जो पुरुषास अस्पृश्य मानतो त्याला मी देव मानत नाही. त्यांनी मंडालेच्या तुरुंगात गीता रहस्य हा ग्रंथ लिहिला. त्यांनी केसरी व मराठा या वृत्तपत्रांपासून वृत्तपत्रांपासून सरकार सरकारच्या वाईट वागणुकीवर घणाघाती टीका केली. ब्रिटिश सरकार ब्रिटिश सरकारच्या ब्रिटिश सरकार विरुद्धच्या लढ्याला बळ मिळावं म्हणून त्यांनी भारतीय भारतीयांना चार शक्तिसूत्रांचा मंत्र दिला, तो म्हणजे स्वदेशी, स्वराज्य, बहिष्कार आणि राज्य शिक्षण. या भूमिकेचा त्यांनी आयुष्यभर पुरस्कार केला. दलितांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी त्यांनी खूप सारे प्रयत्न केले. असा हा तेजस्वी सूर्य एक ऑगस्ट रोजी काळाच्या पडद्याआड गेला. त्यांना माझे विनम्र अभिवादन. धन्यवाद.
मी आज तुम्हाला अण्णाभाऊ साठे यांच्याबद्दल दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. साधी राहणीमान, उच्च विचारसरणी, साहित्य क्षेत्रात नाव त्यांचे मोठे असे आमचे अण्णाभाऊ साठे. फक्त दीड दिवसाची शाळा शिकून छत्रपती शिवाजी महाराज यांचा पोवाडा रशियाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवणारे साहित्यरत्न, साहित्य सम्राट, लोकभाऊ अण्णा साठे, अण्णाभाऊ साठे.
मधून मधून मी तुमच्या समोर अण्णाभाऊ साठे यांच्या विषयावर दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. अण्णाभाऊ साठे हे महाराष्ट्रातील महाराष्ट्रातील सांगली जिल्हा वाटे वाळवा तालुक्यातील वाटेगाव येथे त्यांचा एका अस्पृश्य समाजात, मातंग समाजात त्यांचा जन्म झाला. त्यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे व त्यांच्या वडिलांचे नाव भाऊराव साठे आणि आईचे नाव वालुबाई साठे असे होते. अवघ्या सुवर्णाकडून होणाऱ्या भेदभावामुळे अण्णाभाऊंनी अवघ्या दीड दिवसातच शाळा शाळा सोडली. त्यांना पुढे जगण्यासाठी खूप संघर्ष करावा लागला, पण ते कधी खचले नाही.
नैराश्य हे तलवारीवर साठलेल्या धुळीसारखे असते. धूळ धूळ झटकली की ते पुन्हा धराधर तलवार पुन्हा धराधर तलवार अशी बनते. सन एकोणीसशे बेचाळीस मध्ये सहभागी झालेल्या ब्रिटिश सरकारां सन एकोणीसशे बेचाळीस मध्ये सहभागी झालेल्या ब्रिटिश सरकारांनी अण्णाभाऊंना पकडण्याचे वॉरंट काढले होते, पण त्यांना चकवा लावून अण्णाभाऊ हे पुन्हा मुंबईत परतले. मुंबईत जीवन जगताना त्यांना खूप वेदना सहन कराव्या लागल्या. अवघ्या बालपणातच त्यांना रोजगारीसाठी त्यांच्या आईवडिलांबरोबर मुंबईला यावे लागले. कोणतेही काम मिळू ते न खचता करत होते. अशा या थोर व्यक्तीचे अठरा जुलै एकोणीसशे एकोणसत्तर रोजी मुंबई गोरेगाव येथे त्यांचे निधन झाले. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.
कमी नाही तरीही स्वप्नांच्या आशा कमी नाही. अण्णाभाऊंचा प्रत्येक श्वास देतो गरिबांना जगण्याचा प्रकाश, जगण्याचा प्रकाश. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव दीपाली आहे. आज मी आपणासमोर अण्णाभाऊ साठे यांच्याविषयी बोलणार आहे. अण्णाभाऊ साठे हे एक थोर समाजसुधारक, क्रांतिकारक होते. त्यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी सांगली जिल्ह्यातील वाटेगाव या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे होते. त्यांच्या वडिलांचे नाव भाऊराव व आईचे नाव वालुबाई असे होते. ते खूप गरिबीतून लहान मोठे झाले. ते खूप गरिबीतून मोठे झाले. लहानपणी ते फक्त दीड दिवस शाळेत गेले, पण पण त्यांनी आयुष्य अनुभवातून शिकून घेतलेल्या आणि आपल्या शब्दातून समाजाचे वास्तव मांडले.
साठे यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील वाटेगाव येथे झाला. त्यांचे संपूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे होते व आईचे नाव वालुबाई असे होते. दीड दिवस शाळेत गेलेले पण दलित साहित्याचे उद्गाते ठरलेले अण्णाभाऊ साठे आपल्या कथा, कादंबऱ्या, लावण्या, वननाट्य च्या माध्यमातून दलित, कामगार, शोषित समाजाच्या कथांच्या व्यथांच्या कथा लिहून जगाच्या वेशीवर टाकल्या. अण्णाभाऊ साठे कथाचा नायक हा सामाजिक विषमतेच्या विरुद्ध बंड करणारा आहे. त्यांनी मातीखाली दबलेल्या माणसाचे हुंकार साहित्यातून शब्दबंध केले. त्यांनी सातत्याने सामाजिक विषमतेच्या मुळावर घाव घालण्यास, समाज परिवर्तनाच्या दिशेत घाव घेण्यास काम आपल्या उभ्या हातातील अण्णाभाऊ साठे यांनी केले आपणास दिसून येते. पस्तीस कादंबऱ्या, एकोणीस कथागृह, चौदा वगनाट्य, अकरा पोवाडे, शेकडो लावण्या, एक प्रवासी वर्णन असे विपुल साहित्य केले. सन एकोणीसशे साठच्या काळात संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत वगनाट्य पोवाडेद्वारे जनजागृतीसाठी पर्याय केले. पृथ्वी ही शेषनागाच्या मस्तकावर चढलेली नसून दलित व कामगाराच्या तळहातावर चढलेली आहे असे ठणकावून सांगणारे सांगितले आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा साता समुद्रात रशियात सादर करून अभिवादन करणारे शिवशाहीर अण्णाभाऊ साठे खरे समाजसुधारक. प्रथम मायभूमीच्या धरणा छत्रपती शिवबा चरणा स्मरणो गातो वर्णा मत्सरवादी समा असलेले अण्णाभाऊ साठे हे शेवटी सामाजिक समतेच्या उत्स्फूर्त ठरले. त्यांची प्रसिद्ध कादंबरी फकीरा ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या झुंजार लेखणीत अर्पण करून अण्णाभाऊ साठे म्हणतात, जग बदल घालून गाव सांगून गेले मत भीमराव. अशा महान लोकशाही साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन.
लोकशाहीर साहित्य सम्राट साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती आज आपण मोठ्या उत्साहाने साजरी करत आहोत. सर्वप्रथमतः या लोकशाहीर यांच्या जयंतीनिमित्त आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तसेच एक ऑगस्ट हा लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी ही आपण या ठिकाणी या दोन्ही महान विभूत्यांच्या जीवनावरती आपण अतिशय सुंदर मौलिक असे विचार काही विद्यार्थ्यांनी व्यक्त केले. खरं म्हणजे निरक्षर व्यक्ती असून सुद्धा अण्णांनी अतिशय सुंदर लेखणीच्या माध्यमातून म्हणजे शिक्षण हे किती प्रभावी साधन आहे बदलाचं, बदल कसे घडतात शिक्षणातून हे अण्णांनी अण्णांच्या लेखणीतून स्पष्ट केलं करण्याचं काम केलेलं आहे. अण्णाभाऊ साठे यांचं संपूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे आणि ह्या तुकाराम भाऊराव साठे या नावाऐवजी आपण त्यांना लोकशाहीर, साहित्य सम्राट किंवा साहित्यरत्न अशा वेगवेगळ्या उपाध्यांनी अण्णा आणि वडिलांचं नाव भाऊ म्हणून अण्णा भाऊ अशा पद्धतीनं सर्व जगभर देशभर अण्णा भाऊ हे लोक लोकप्रिय सुप्रसिद्ध व्यक्तिमत्व. या सुप्रसिद्ध व्यक्तिमत्वाचा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी महाराष्ट्रातल्या सांगली जिल्ह्यातल्या वाळवा तालुक्यामधलं एक छोटस वाटेगाव होतं. या वाटेगाव गावी अण्णांचा जन्म झाला. अण्णाभाऊ साठे महाराष्ट्राला केवळ लोकशाहीर म्हणून आपल्याला माहिती आहे. लोकशाहीर म्हणून जरी प्रसिद्ध असले तरी अण्णाभाऊंनी कथा, कादंबऱ्या हे साहित्य प्रकार अख्ख्या विश्वापुढे अत्यंत ताकदीने मांडण्याचं काम त्यांच्या या लेखनातून अण्णांनी केलेलं होतं. तांत्रिकदृष्ट्या जरी अण्णा पूर्णतः निरक्षर जरी असले, एक दुपारभर गेला दुपारभर शाळेत गेलेली व्यक्ती एवढं विशाल साहित्य, अप्रतिम साहित्य, मौलिक विचार लेखणीच्या ताकदीतून पेरण्याचं काम आणि ते जोपासण्याचं काम या तांत्रिकदृष्ट्या निरक्षर असलेल्या अण्णांनी जोपासण्याचं काम केलं. अशिक्षित व्यक्ती अशा अण्णाभाऊंनी मराठी साहित्यातली जे लोक लोकवाङ्मय होतं, कथा होत्या, नाटकं असतील, लोकनाट्य असतील, कादंबऱ्या असतील, चित्रपट, पोवाडे, लावण्या व गवळण, प्रवास वर्णन असे सर्वात सर्वच प्रकार अत्यंत साहित्याचे जे काही सर्व प्रकार होते अत्यंत सशक्त पद्धतीने समाजापुढे मांडण्याचं काम अण्णांनी आपल्या लेखणीतून या विश्वाला दिलेलं आहे. त्याचबरोबर तमाशे, पोवाडे, लावण्या, गीत, पद याही काव्य प्रकार त्यांनी आपल्या लेखणीतून मांडले. सामान्य कष्टकरी जनतेमध्ये विचाराची प्रचार प्रसार केला आणि स्वातंत्र्यापूर्वी आणि स्वातंत्र्याच्या नंतरच्या काळात सुद्धा राजकीय प्रश्नाविषयी महाराष्ट्रामध्ये त्यांनी मोठी जागृती केली होती. त्यामध्ये त्यावेळेस संयुक्त महाराष्ट्रासाठी एक चळवळ चालत होती. त्याचबरोबर गोवा मुक्तीसाठीचा एक वेगळा संग्राम, एक लढा लढला जात होता. या चळवळीमध्ये सुद्धा या लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी आपल्या शाहिरीतून योग्य पद्धतीनं प्रहार करून सरकारवरती टीका करण्याचं काम त्यांच्या या पोवाड्यातून, लोकशाहिरीतून वेळोवेळी केलेलं सांगता येईल. त्याचबरोबर त्यांचा एक प्रसंग एकोणीसशे चौवेचाळीस साली लाल बावटा हे पथक स्थापन झालेलं होतं आणि या लालबावटा पथकामध्ये बघता बघता अण्णांनी जे आपले लेखन होतं, जी शाहिरी होती, जिथं कुठं लालबावट्याच्या पथकाचा कार्यक्रम असेल, एखादा लढा असेल, एखादा मोर्चा असेल, संघटनेचं काम असेल, त्यावेळेस त्यांनी त्या पद्धतीनं लोकशाहिरीतून ते मांडण्याचं काम अण्णांनी एकोणीसशे चौवेचाळीस पासून ज्या लालबावटा पथकामध्ये दाखल झाल्यानंतर हे कार्य करायला सुरुवात केलेली होती. त्यामध्ये त्यांनी जे लोकशाहिरीतून जे काही अण्णाभाऊंनी एक लावणी सादर केलेली होती आणि ती अतिशय लोकप्रिय अशा पद्धतीची झालेली होती. तिचं नाव होतं माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. म्हणजे हे जे काय मुंबईमध्ये अण्णा वाटेगावमधून, सांगली तालुक्यातून, सांगली जिल्ह्यातून वाटेगावमधून ज्यावेळेस मुंबईमध्ये आले त्यावेळेस ते ग्रामीण भागातले होते आणि मुंबईमध्ये आल्यानंतर अण्णांना त्या मुंबईतला जो दगदग असेल किंवा तिथल्या त्या ठिकाणच्या सगळ्या गोष्टी असतील यामध्ये त्रस्त झालेले होते आणि त्यांनी त्या शहराचं वर्णन करण्यासाठी या लावणीच्या माध्यमातून त्या शहराचं वर्णन केलेलं होतं. ही लावणी होती माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. त्यांची ही गाजलेली लावणी आजही आपण ऐकतो. त्याचबरोबर अण्णांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पोवाडा होता स्वरचित, हा पोवाडा त्यांनी रशियापर्यंत पोवाड्यातून शिव छत्रपतींची माहिती अख्ख्या विश्वाला देण्याचं काम अण्णांनी त्यांच्या या पोवाड्यातून केलेलं होतं. आणि त्याबद्दल रशियन जे सरकार होतं त्या रशियन सरकारनं, रशियन जे राष्ट्राध्यक्ष होते त्या काळचे, त्यांनी लोकशाहीर अण्णांचा रशियामध्ये ब्रिटिश सरकारनं काय केलं होता, सन्मान केलेला होता. त्याचबरोबर सोळा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस म्हणजे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला देश स्वतंत्र झाला आणि त्यांनी लगेच सोळा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी एक विधान केलेलं होतं आणि ते विधान होतं, ये आजादी झूठी है, देश की जनता भूखी है. म्हणजे स्वातंत्र्य मिळाल्यानंतर सुद्धा बेरोजगारी सारखे प्रश्न असतील, उपासमारी सारखे प्रश्न असतील, गरिबीचे प्रश्न असतील, त्यांनी आपल्या लेखणीतून मांडण्याचं काम केलं आणि सोळा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस साली त्यांनी आपल्या लेखणीतून सांगितलं होतं, ये आजादी झूठी है, देश की जनता भूखी है, असा नारा शिवाजी पार्क वरती सर्वप्रथम देण्याचं काम या लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी केलेलं होतं. त्याचबरोबर अण्णाच्या अल्पायुष्यामध्ये जवळपास अण्णांनी एकवीस कथासंग्रह लिहिलेले आहेत आणि तीस पेक्षा अधिक कादंबऱ्याही अण्णांनी लिहिलेल्या आहेत. त्यापैकी सात कादंबऱ्यावरती मराठी चित्रपट सृष्टीमध्ये जे नामवंत दिग्दर्शक आहेत या दिग्दर्शनाने दिग्दर्शकांनी जवळपास सात कादंबऱ्यावरती वेगवेगळे चित्रपट काढण्याचं काम या अण्णांच्या कादंबरीवरती आहे. अण्णांची सगळ्यात गाजलेली कादंबरी म्हणजे फकीरा नावाची, आणि या फकीरा कादंबरीला तत्कालीन महाराष्ट्र शासनानं एकोणीसशे एकसष्ट साली एक शासनाच्या उत्कृष्ट कादंबरीचा पुरस्कार देऊन अण्णांचा सन्मान केलेला होता. एकोणीसशे एकसष्ट मध्ये एवढी ही कादंबरी गाजली जी फकीरा नावाची होती. त्या फकीरा कादंबरीमध्ये त्यांनी विविध चालीरीतीवरती आपल्या लेखनातून मांडणी केलेली होती. त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या झुंजार लेखणीला अर्पण केलेल्या फकीरामध्ये भीषण दुष्काळात ब्रिटिश सरकारने ब्रिटिश सरकारचे जे खजिने होते, धान्याचे गोदाम होते, हे लुटून गरिबांना दलितांना वाटप करणाऱ्या या फकीरा या बहुजन समाजातील लढाऊ तरुणाचे एक चित्रण त्यांनी या फकीरा कादंबरीमध्ये केलेलं होतं. त्याचबरोबर अण्णांनी वेगवेगळ्या कादंबऱ्या लिहित असताना कधी समीक्षकाची भूमिका भूमिका केली, कधी अण्णांनी पडेल ते कामं केले, जसं कधी कोळशेवाला, घरगडी, खाण कामगार, डोअर कीपर, हमाल, रंग कामगार, मजूर, तमाशातला सोंगाड्या अशा विविध.
शिक्षक केतन सर, प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले खंदारे सर व आपले ज्येष्ठ शिक्षक जोशी सर आणि सांस्कृतिक विभाग प्रमुख. तर आज लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी आणि अण्णाभाऊ साठे यांची जयंती आहे. तर आत्ताच वाघमारे सरांनी भरपूर असं मार्गदर्शन केलेलं आहे. तर मी थोडक्यात लोकमान्य टिळक याबद्दल बोलणार आहे. ते भारताच्या स्वातंत्र्य लढ्याचे महान सेनानी होते, समाज सुधारक समाज सुधारक आणि राष्ट्रनायक होते. त्यांचा जन्म रत्नागिरी जिल्ह्यामध्ये चिखलदरा या ठिकाणी झालेला होता. त्यांचं पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक हे होतं. तर त्यांचा जन्म जो आहे एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी त्यांचं निधन झालेलं आहे.
तर टिळक हे अत्यंत बुद्धिमान, हुशार, चतुर, अत्यंत निर्भीड आणि दूरदृष्टी असलेले नेते होते. त्यांनी पुणे या ठिकाणी केशरी आणि मराठा हे वर्तमानपत्र त्यांनी सुरू केलेलं होतं. तर या वर्तमानपत्राच्या माध्यमातून भारतीय जनतेच्या मनामध्ये इंग्रजा इंग्रजाबद्दल द्वेष निर्माण करणे आणि इंग्रजाची जी राजवट होती ती संपुष्टात आणणं हे त्यामागचा उद्देश होता. तर स्वराज्य माझा हा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, हे त्यांचं जे प्रसिद्ध घोषवाक्य आजही भारतीयांच्या प्रत्येक मनामनामध्ये आहे. तर त्यांनी सार्वजनिक गणोत्सव असेल, शिवजयंती असेल, यासारखे सार्वजनिक सण सुरू करून लोकांना एकत्र आणण्याचं काम लोकमान्य टिळक यांनी केलेलं होतं. तर लोकांमध्ये शिक्षणाचा प्रसार व्हावा म्हणून पुणे या ठिकाणी डेक्कन एज्युकेशन सोसायटीची स्थापना लोकमान्य टिळकांनी केलेली होती.
या कार्यक्रमाचं नियोजन आपण प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी विद्यालयामध्ये सादर करत आहोत. प्रस्तुत कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या विद्यालयाचे पर्यवेक्षक केकान सर आणि उपस्थित सर्व माझे बंधू भगिनी, गुरुजन बंधू भगिनींनो आणि विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या दोन महान विभूतीची जयंती आणि पुण्यतिथी साजरी करत आहोत. सर्वप्रथम मी लोकमान्य टिळकाविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहे. लोकमान्य टिळकाविषयी माहिती वाघमारे सरांनी आणि केसाळे सरांनी सांगितलेलीच आहे, आपल्या भाषणामधूनही झालेली आहे. ते असंतोष असंतोष भारतीयांना एकत्र करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. जे तरुण तत्कालीन तरुण पिढी होती, इंग्रजांचे अमानुष छळ सहन करणारी होती, त्यांना एकत्र करून एक भारतीयांचे अमानुष छळ कसा आपल्याला होतो आहे आणि याच्या विरोधात आपण काय केलं पाहिजे यासाठी त्यांनी जनजागृती केली. केसरी मराठा वर्तमानपत्राच्या माध्यमातून त्यांनी जनजागृती केली, लोकांना सांगितलं, समजावलं. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या ठिकाणी भाषणे करूनही त्यांनी उद्बोधन केलं आणि स्वातंत्र्य प्राप्तीसाठी मोलाची अशी मदत केली. दुसरे जे आहे विभूती आहेत ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुका वाटेगाव या ठिकाणी त्यांचा जन्म झालेला आहे. अत्यंत दयनीय परिस्थितीमध्ये त्यांचं जीवन गेलेलं आहे.
परंतु पूर्वीच्या काळामध्ये जातीयता खूप होती आणि या जातीचे जातीयतेचं त्याला काही.
सांगता आले असते तर भावनांना किंमतच उरली नसती. सूर शब्दांच्या ओठी आले की शब्दसुरांच्या ओठी कुठून जुळवल्या कुणा कळल्या अशा या रेशमी गाठी, अशा या रेशमी गाठी. तुम्ही आमचा कार्यक्रम शांततेत ऐकला या.